नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे.
निधी नाही तर टेंडर कशाला काढता? महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा सवाल. सार्वजनिक बांधकाम खात्याअंतर्गत ठाणे मंडळात महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या कंत्राटदारांची सुमारे 2134 कोटी रुपयांची थकबाकी आहे. मात्र प्रत्यक्षात 434 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. शासनाकडे खेटे मारूनही कंत्राटदारांना त्यांची देयकं अदा केली जात नाहीत. उलटपक्षी इन्फ्रा कंपन्यांवर निधीची खैरात केली जाते. विचारणा केल्यास निधी नसल्याचं सांगण्यात येतं. मग जर निधी नाही तर टेंडर कशाला काढता, असा सवाल महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे ठाणे विभाग अध्यक्ष मंगेश आवळे यांनी एका पत्रकार परिषदेत उपस्थित केलाय. ठाणे मंडळात निवासी इमारत 71 कोटी, कार्यालयीन इमारती 136 कोटी, राज्यमार्ग रस्ते 316 कोटी, राज्यमार्ग पूल 10 कोटी, प्रतिमा रस्ते 830 कोटी, प्रतिमा पूल 83 कोटी, आदिवासी भागात रस्ते आणि पूल 600 कोटी आणि योजनेवरील रस्ते पूल 68 कोटी याप्रमाणे ठाणे मंडळातील कंत्राटदारांनी कामं केली असून या सर्वांची एकूण थकबाकी 2114 कोटी रुपयांची आहे. मात्र राज्य सरकारनं गेल्या अनेक महिन्यांपासून ही देणी रखडवली आहेत. याबाबत अनेक वेळेला रस्त्यावर उतरून ठेकेदारांनी आंदोलनं केली आहेत. मात्र इन्फ्रा कंपन्यांवर खैरात केली जात असून सामान्य कंत्राटदारांना देयकं दिली जात नसल्याचा आरोपही आवळे यांनी केलाय. संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता 89,000 कोटींची देयकं 2 वर्षांपासून रखडली आहेत. याबाबत दिल्ली फेडरल बँकेनं शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या कर्जाप्रमाणेच कर्ज देण्याचा प्रस्ताव कंत्राटदारांसमोर ठेवलाय. मात्र त्यांनी नोंदणीसाठी 5,000 रुपयांचं शुल्क मागितलंय. या योजनेसाठी 5,000 कोटींची तरतूद केली असून त्यास राज्य मंत्रिमंडळास मंजुरी देण्यात आली आहे. सद्यस्थितीत छोट्या कामांचीही थकबाकी 29,000 कोटींची असताना 5,000 कोटी कसे भागले, असा सवाल मंगेश आवळे यांनी केला आहे. दरम्यान शासनाकडून आलेला निधी कार्यकारी अभियंता मर्जीतील कंत्राटदारांना तात्काळ अदा करण्यात येत आहे. यावेळी सर्व नियम धाब्यावर बसवले जातात, परंतु सर्वसामान्य कंत्राटदारास 2 महिन्यांपर्यंत वेठीस धरून कंत्राटदारांना निधीपासून वंचित ठेवण्यात येते. कंत्राटदारास किती निधी मिळणार आहे, कोणते देयक काढण्यात येणार आहे याची पुसटशी देखील कल्पना देण्यात येत नाही. विचारणा केल्यास तो आमचा अधिकार आहे, आम्ही ठरवू हे उत्तर मिळतं. त्यामुळे 5 दिवसांच्या आत आलेला निधी कंत्राटदारांच्या खात्यात जमा करावा अशी मागणी देखील आवळे यांनी केली आहे.
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने गेल्या 2 वर्षापासून आम्ही सातत्याने लढा देतोय, पण शासन कुठल्याही प्रकारचं आमच्या निधीच्या बाबतीमध्ये अजिबात त्यांचं स्पष्ट धोरण होत नाही आहे. फेडरल बँकांना आमच्याकडे जे पाठवून जे काही काम करण्यात येते ते पण तुटपुंजे काम आहे. शासनाने आमच्या पूर्णपणे तोंडाला पानं पुसलेली आहेत. येत्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने आमचे राज्य अभियंता मिलिंदजी भोसले साहेब यांच्या वतीने एक बैठक होईल आणि त्याच्यामध्ये खूप मोठं आंदोलन आम्ही छेडण्यात येईल. 23 फेब्रुवारीपासून जे काय आपलं राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे त्याच्यामध्ये माजी मुख्यमंत्री तथा आत्ताचे जे आपले अर्थमंत्री आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी भरघोस निधी हा सार्वजनिक बांधकाम विभागाला उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून कंत्राटदारांचे प्रश्न मार्गी लागतील.
सर, किती निधी आतापर्यंत बाकी आहे जे आपलं येणं बाकी आहे?
89,000 कोटीची एकूण थकबाकी होती, त्याच्यामध्ये शासनाने आम्हाला फक्त तुटपुंजे असे थोडेफार पैसे मधल्या काळामध्ये उपस्थित केले. आताचं उदाहरण जर तुम्ही बघाल फक्त ठाणे साबा मंडळाचं, तर या ठाणे साबा मंडळामध्ये साधारणतः 2114 कोटीची थकबाकी आहे आणि शासनाने आम्हाला फक्त 437 कोटी उपलब्ध करून दिलेत. ह्याच्यावरनं तुम्ही पूर्ण महाराष्ट्राचं अवलोकन करू शकता की काय परिस्थिती आहे.
ज्येष्ठ नागरिकांचा बसचा प्रवास सुलभ आणि सोपा व्हावा यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन विभागामार्फत 60 वर्ष पूर्ण आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना डिजिटल पास वितरित करण्यात येणार आहेत. या डिजिटल पासेसचा वितरण सोहळा आज महापौर शर्मिला पिंपळोलकर यांच्या दालनात करण्यात आला. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात 11 ज्येष्ठ नागरिकांना महापौर शर्मिला पिंपळोलकर आणि उपमहापौर कृष्णा पाटील यांच्या हस्ते ते वितरित करण्यात आले. डिजिटल पासेस लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावेत असं आवाहन देखील महापौरांनी केले. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परिवहन सेवेतून प्रवास करणाऱ्या 60 वर्ष आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना विनामूल्य प्रवास योजना सुरू केली. बसमधून प्रवास करताना वयाचा पुरावा असलेले शासकीय ओळखपत्र दाखवून झिरो तिकीटद्वारे ही योजना सुरू होती. त्याच धर्तीवर प्रशासनानं डिजिटल पास सुरू केले. या योजनेला ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून 1000 ज्येष्ठ नागरिकांना या पासचं वितरण केलं जाणार आहे. तसंच या योजनेसाठी अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू असून टप्प्याटप्प्यानं सर्वांना डिजिटल पास दिले जाणार आहेत. डिजिटल पास मिळेपर्यंत जुन्या पद्धतीनं झिरो तिकीट दिलं जाणार असल्याचं परिवहन विभागाकडून सांगण्यात आलंय. ज्येष्ठ नागरिकांचा प्रवास सुलभ होण्यासाठी ही योजना सुरू केली असून डिजिटल पासेस लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावं असं आवाहन महापौर शर्मिला पिंपळोलकर यांनी केलंय. महापौर शर्मिला पिंपळोलकर आणि उपमहापौर कृष्णा पाटील यांच्या हस्ते रोहिणी सामंत, विनय सामंत, लक्ष्मण भोकसे, विजय पाटील, दयानंद कदम, जालिंदर गवळी, कौशल्या वाघुले, अर्जुन वाघुले, सुनील गायकवाड, सीमा गायकवाड, कांतीलाल पाटील या ज्येष्ठ नागरिकांना प्रातिनिधिक स्वरूपात डिजिटल पासचं वितरण करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करत महापौर आणि उपमहापौर तसंच परिवहन सेवा आणि ठाणे महानगरपालिकेचे आभार मानले.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून 2023मध्ये परिवहन बसेससाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी 60 वर्ष वयावरील ज्येष्ठांसाठी खरं तर ही योजना अंमलात आणली होती साहेबांनी. आणि आज ठाणे महानगरपालिकेतून महापौर कार्यालयातून आज 11 ज्येष्ठ नागरिकांना स्मार्ट कार्डाचं वाटप करण्यात आलं आहे. टप्प्याटप्प्याने ज्येष्ठ नागरिक अर्जाची नोंद करतील तसे तसे स्मार्ट कार्डाचं वितरण करण्यात येईल. या उपक्रमामुळे ज्येष्ठ नागरिकांना हा प्रवास अधिक सुखकर आणि सोपा होणार आहे.
ठाणे महापालिकेतील कंत्राटी कामगारांच्या सुविधा आणि किमान वेतनाबरोबरच प्रलंबित असलेली वारसा हक्क प्रकरणं प्राधान्यानं मार्गी लावणार असल्याचं आयुक्त सौरभ राव यांनी आमदार संजय केळकर यांना सांगितलं. यावेळी आयुक्तांनी ठाण्यातील कलर म्युझियम प्रकल्पाला चालना देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले. आमदार संजय केळकर यांनी आज आयुक्त सौरभ राव यांची भेट घेत विविध समस्यांवर चर्चा केली. यावेळी उपमहापौर कृष्णा पाटील, गटनेते मुकेश मोकाशी, नगरसेवक सुनील जोशी, सीताराम राणे, विकास पाटील तसंच अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, सर्व विभागांचे उपायुक्तही उपस्थित होते. यावेळी आमदार संजय केळकर यांनी कंत्राटी कामगारांच्या समस्या आणि प्रलंबित वारसा हक्क प्रकरणांबाबतही चर्चा केली. महापालिकेतील कंत्राटी कामगारांची संख्या मोठी असून कंत्राटदार कामगारांची पिळवणूक करत आहेत. कामगारांना विविध सेवा सुविधांपासून वंचित ठेवून किमान वेतनही देण्यात येत नसल्याचं केळकर यांनी सांगितलं. कंत्राटदारांनी नियमानुसार कामगारांना सुविधा द्याव्यात, किमान वेतन द्यावं, अन्यथा त्यांना काळ्या यादीत टाकावं अशी मागणी आयुक्तांकडे केली आहे. प्रलंबित वारसा हक्क प्रकरणांची संख्या मोठी असून ती प्राधान्यानं निकाली काढावी अशी मागणी करताना केळकर यांनी विविध महापालिकांचेही दाखले दिले. यावर आयुक्त सौरभ राव यांनी कंत्राटी कामगारांच्या प्रश्नाबरोबरच वारसा हक्काची प्रकरणं प्राधान्यानं मार्गी लावण्यात येतील असं स्पष्ट केलं. गेल्या एक वर्षापासून कलर म्युझियमबाबत आग्रही असून ठाण्यात जागतिक स्तरावरचं कलर म्युझियम उभं राहू शकतं, या प्रकल्पाला वेग देण्याची मागणी केळकर यांनी केल्यानंतर आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना कार्यवाहीचे निर्देश दिलेत.
त्याच्यानंतर कंत्राटी कामगार मोठ्या प्रमाणात तुम्ही ठेवलेले आहेत. हे कंत्राटदार जे आहेत, अहो त्यांना विम्याचे पण पैसे ठेवलेले नाहीत, PFचे पण पैसे ठेवलेले नाहीत, किमान वेतनची पण अंमलबजावणी नाही. त्यांना पहिल्यांदा तुम्ही नोटिसा पाठवा की ज्या अटी शर्ती दिलेल्या आहेत त्याच्याप्रमाणे या कामगारांना दिलं गेलं पाहिजे, नाही तर त्यांना तुम्ही काळ्या यादीत टाका. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कंत्राटदार आहेत, कर्मचारी आहेत आणि त्यांना वाऱ्यावर सोडल्यासारखं त्यांनी केलेलं आहे. एक कलर म्युझियम ठाण्यामध्ये यावं हे मी गेल्या वर्षभरापासून महापालिकेला त्याचं सगळं डिझाईन देतोय. त्याच्यातले तज्ज्ञ लोकांनी देखील त्यांची भेट घेऊन त्यांना दाखवलेलं आहे. मला असं वाटतं की देशामधलं एक सर्वोत्तम असं कलर म्युझियम या शहरामध्ये होऊ शकतं आणि त्याचं देखील त्यांनी मान्यता या ठिकाणी देऊन ताबडतोबीनेच काही त्याच्याकरता जागेची जी जरुरी आहे त्या जागेच्या जरुरी संबंधामध्ये देखील कार्यवाही करण्याचे त्यांनी तातडीने निर्देश दिलेले आहेत.
महापालिका.
शिवजन्मोत्सवानिमित्त शिवसन्मान ज्योत यात्रा 2026चं आयोजन सकल मराठा समाज ठाणे आणि मराठा क्रांती मोर्चा यांच्या वतीनं गुरुवारी करण्यात आले. सकाळी 7:30 वाजता तलावपाळी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यापासून या यात्रेस सुरुवात होणार आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. या यात्रेची माहिती देण्यासाठी आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या यात्रेत 500हून अधिक शिवभक्त सहभागी होणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा तलावपाळी येथून सुरू झालेली ही यात्रा चिंतामणी चौक, टेंभी नाका, उथळसर नाका, माजिवडा ब्रिज खालून उजवीकडे, कापूरबावडी, ढोकाळी नाका, हिरानंदानी इस्टेट, वाघबीळ, कावेसर नाका डावीकडे, हॅपी व्हॅली, इडेनवूड, वैतीवाडी या मार्गे जाऊन पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याजवळ तलावपाळी या ठिकाणी समारोप होणार आहे. पारंपरिक वेशभूषा, ढोलताशांच्या गजरात ही यात्रा निघणार आहे. तसंच दरवर्षी शिवजन्मोत्सवानिमित्त आयोजित करण्यात येणाऱ्या कार्यक्रमांचं स्वरूप कमी करण्यात आलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झाल्यामुळं हा निर्णय आयोजकांनी घेतला असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या पत्रकार परिषदेला रमेश आंबरे, सचिन पाटील, प्रवीण कदम, दिनेश पवार, दिलीप शिंदे, सुनील कदम, नंदू शिंदे तसंच इतर पदाधिकारीही उपस्थित होते.
सर्वांना जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांची 19 तारखेला आपण दरवर्षी यावर्षी शिवजयंती उत्सव साजरा करतो. मोठ्या प्रमाणामध्ये न करता साध्या प्रमाणात आपण करतोय. सकाळी 7:30 वाजता आपण त्यांचं पूजन करणार आहोत तलावपाळीचे स्मारक आहे तिथे. त्यानंतर आपली जी ठाण्यामध्ये आपण दरवर्षी रॅली गेल्या 4-5 वर्षांनी चालू केली, ती रॅली आपण काढणार आहोत आणि तिथे सन्मान ज्योत आहे, ती ज्योत आपण पूर्ण ठाण्या शहरामध्ये फिरवणार आहोत आणि साध्या प्रमाणात यावेळी आम्ही शिवजयंती उत्सव साजरा करतो.
तर काय असणार आहे स्वरूप एकंदरीत?
या शिवसन्मान ज्योत यात्रेमध्ये जी ज्योत येणार आहे ती शिवनेरी किल्ल्यावरून येणार आहे. ती पहाटे 5 वाजता कल्याण दुर्गाडी किल्ल्याजवळ येणार आहे. त्या ठिकाणाहून 7 ते 8 वाजेपर्यंत आपल्या शिवछत्रपती अश्वरूढ पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज अश्वरूढ पुतळा तलावपाळी येथे आहे, त्या ठिकाणी येणार आहे. तिथून ती शिवज्योत पूर्ण ठाणे शहरात फिरणार आहे. त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी पारंपरिक वाद्य आणि त्या ठिकाणी स्थानिक जे आपले तरुण तरुणी आहेत अथवा शिवप्रेमी आहेत ते फेटे बांधून पूर्णपणे शिवमय वातावरणात ही शिवसन्मान ज्योत यात्रा निघणार आहे.
मुंबईप्रमाणेच ठाण्यातही पुढील 5 वर्षात कोकण भवन उभारण्यात यावं अशी मागणी करत यासाठी आपण स्वतः आयुक्तांशी चर्चा करू असं प्रतिपादन मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी केले. ठाण्यातील शिवाजीनगर येथील मालवणी महोत्सवात ते बोलत होते. यावेळी आमदार संजय केळकर, नगरसेवक विकास पाटील, वैभव कदम, आशा शेरबहादूर, भाजप महिला मोर्चाच्या अध्यक्षा स्वप्नाली साळवी, भाजप युवा मोर्चाचे समर्थ नायक, सरपंच संतोष राणे आदीही उपस्थित होते. कोकण ग्रामविकास मंडळाच्या वतीनं आणि आयोजक नगरसेवक सीताराम राणे यांच्या पुढाकारानं स्वर्गीय अजित पवार महोत्सव नगरीत या महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. यंदा या महोत्सवाचं हे 27वं वर्ष असून कोकणातील पारंपरिक मालवणी खाद्यसंस्कृती, शेती उत्पादनं आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी रसिकांची विशेष दाद मिळवली आहे. वडील खासदार नारायण राणे यांचा प्रतिनिधी म्हणून ठाण्यात आलो असल्याचं मंत्री नितेश राणे यांनी सांगितलं. कोकणातील माणूस रोजगारासाठी शहरात आला असला तरी त्याची नाळ गावाशी जोडलेली आहे. मुंबईच्या महापौर रितू तावडे यांना मुंबईत कोकण भवन उभारण्यात यावं या संदर्भात पत्र दिले. त्याच धर्तीवर ठाण्यातही कोकण भवन व्हावं. आमदार संजय केळकर यांनी आयुक्तांची भेट घ्यावी, सीताराम राणे यांनीही पाठपुरावा करावा, आपण स्वतःही आयुक्तांशी बोलू असं स्पष्ट करून राणे यांनी कोकणातील आंबा, काजू आदी शेती उत्पादनांना शहरात बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी सर्वांनी आग्रही राहण्याचं आवाहन केलं. मुंबईपासून तळकोकणापर्यंत चिपळूण वगळता सर्वच लोकप्रतिनिधी महायुतीचे आहेत. कोकण हा भाजपचा बालेकिल्ला आहे. कोकणी माणसाच्या स्वप्नपूर्तीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत असंही त्यांनी सांगितलं. प्रारंभी प्रास्ताविकात नगरसेवक सीताराम राणे यांनी खासदार नारायण राणे यांच्या महोत्सव भेटीच्या आठवणी जागवत महोत्सवाच्या वाटचालीचा आढावा घेतला. यावेळी कोकणातील शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या वस्तू आणि पारंपरिक मालवणी खाद्यपदार्थांची परडी देऊन मंत्री महोदयांचा सत्कार करण्यात आला.
मागणी जशी मी मुंबईमध्ये आज मागणी रितू तावडेजींकडे केलेली आहे, तशी आमच्या सीताराम राणेजींच्या माध्यमातून आणि आमच्या केळकर साहेबांच्या माध्यमातून आमच्या ठाण्या महापौरांकडे पण आणि आयुक्तांना पण मी लवकरच पत्र लिहून त्यांना सांगेन की ह्या ठाण्यामध्ये पण आपल्या हक्काचे कोकण भवन असावं. कोकणातले लोक मोठ्या प्रमाणामध्ये ठाण्यामध्ये पण राहतात आणि म्हणून त्यांच्यासाठी एक हक्काची वास्तू असावी अशी मागणी मी मागणी करणारं पत्र लवकरच लिहीन.
सर, फ्रांस के.